देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या गटाला धक्का दिलेला आहे. शिंदे गटासाठी आतापर्यंत सगळ्यात मोठा धक्का म्हणावा लागेल. नेमकं काय घडलंय आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीची परिस्थिती अत्यंत कठीण होती, पण विधानसभा निवडणुकीत महायुतीला भक्कम बहुमत मिळालं. पण भाजपची सगळ्यात जास्त ताकद वाढली आणि त्या गोष्टीचा फायदा सुद्धा भाजपने उचलला. मुख्यमंत्री पदावरती असताना शिंदेना दूर करण्यात आला आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले. पण एवढ्यावरतीच भाजपचे नेते थांबलेले नाही. त्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेना अनेक धक्के बसलेले आहेत. मग पालकमंत्री पदाचं वाटप असो किंवा मंत्री पदांचं वाटप असो, या सगळ्या बाबतीमध्ये भाजपने शिंदेच्या मागण्या मान्य केल्या नाही. याशिवाय शिंदेंनी घेतलेले अनेक निर्णय सुद्धा स्थगित करण्यात आलेले आहेत. पण असं असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणतात की मी कोणत्याही निर्णयावरती स्थगिती आणलेली नाही. आजच त्यांनी हे विधान केलं आणि त्यानंतर दुसरा एक मोठा धक्का शिंदेना दिलेला आहे. मंडळी, विधानसभा अध्यक्ष हे महत्वाचं पद असतं आणि त्यानंतर दुसरं महत्वाचं पद म्हणजे विधानसभेचे उपाध्यक्ष. विधानसभा अध्यक्षांच्या गैरहजेरीमध्ये उपाध्यक्ष काम पाहत असतात. आमदारांची अपात्रता असेल किंवा पक्षांतरबंदी कायद्याचा विषय असेल, या बाबतीतला निर्णय घेण्याचा अधिकार विधानसभा अध्यक्षांना आणि उपाध्यक्षांना असतो आणि त्यांचा निर्णय अंतिम मानला जातो. सध्या विधानसभेचं अध्यक्षपद भाजपकडे आहे आणि राहुल नार्वेकर अध्यक्ष आहेत. पण उपाध्यक्षांचं पद जे आहे ते अजित पवार गटाला देणार आहे आणि या बाबतीतली माहिती आता समोर आलेली आहे. येथे सुद्धा शिंदे गटाला मोठा धक्का बसलेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस बोलतात एक आणि करतात एक अशी चर्चा आता रंगलेली आहे.